कोणत्याही तालुक्यातील दस्तांची नोंदणी कोणत्याही तालुक्यात होणार असून एक जिल्हा एक नोंदणी ही योजना सोलापूर जिल्ह्यात सुरू झाली आहे.
राज्य शासनाच्या एक जिल्हा एक नोंदणी या नव्या योजनेची अंमलबजावणी सोलापूर जिल्ह्यात 1 मेपासून सुरू झाली आहे. या योजनेनुसार सोलापूर जिल्ह्यातील सर्व दुय्यम निबंधक कार्यालयांचं दस्त नोंदणीचं कार्यक्षेत्र सामायिक करण्यात आलं आहे. त्यामुळं जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यातील दस्तांची नोंदणी कोणत्याही तालुक्यात केली जाणार आहे, अशी माहिती सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी PG Khomne यांनी दिली. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यातील मिळकतीच्या दस्त नोंदणीसाठी त्याच तालुक्यातील नोंदणी कार्यालयात जाऊन दस्त नोंदणी करणं अनिवार्य नाही. सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यातील मिळकतीच्या दस्ताची नोंदणी कोणत्याही तालुक्यातील नोंदणी कार्यालयात करता येईल. त्यामुळं नागरिकांना त्याच तालुक्यात जाऊन नोंदणी करण्याची आता गरज राहिलेली नाही. यामुळं नागरिकांची सोय झालेली आहे. तसंच ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळं दस्त कुठं नोंदवला याची तातडीनं माहिती उपलब्ध होणार आहे. तरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी राज्य शासनानं उपलब्ध करून दिलेल्या सुविधेचा लाभ घ्यावा, असं आवाहनही मुद्रांक जिल्हाधिकारी PG Khomne यांनी केलं.